नमस्कार सगळ्यांना. आज मी तुम्हाला संकष्ट चतुर्थीची पुजाविधी, उपाय आणि मंत्र सांगणार आहे. तेव्हा हा माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. शनिवार दिनांक 14 जून रोजी आहे ज्येष्ठ महिन्यातील संकष्ट चतुर्थी. हे व्रत अनेक गणेश उपासक करतात, त्याचबरोबर उपायही करतात, पण तेवढं पुरेसं नाही. उपासाला उपासनेची जोड हवी. त्याचबरोबर संकष्ट चतुर्थीची पुजाविधी अत्यंत महत्त्वाची आहे. ती कशी करायची आणि इच्छापूर्तीसाठी एक प्रभावी उपाय आज मी तुम्हाला सांगणार आहे. श्री गणेशाची शाश्वत भक्ती लाभण्यासाठी गणपती उपासक प्रत्येक महिन्यातील संकष्ट चतुर्थीला श्री गणेशाचं व्रत करत असतात. गणेश व्रतामध्ये संकष्ट चतुर्थीचं व्रत सर्वश्रेष्ठ मानले जाते. संकष्ट चतुर्थीच्या निमित्ताने अडचणी समस्येतून बाहेर पडण्यासाठी गणपतीचं नामस्मरण, काही विशेष स्तोत्राचं पठण, मंत्र जप अतिशय शुभ आणि पुण्यफलदायी आहे. शिवाय लाभदायी ठरू शकतं. गणपती बुद्धीची देवता आहे आणि गणपती वैश्विक देवता मानली गेली. गणेश प्रेरणा देणारी देवता मानली जाते. संकष्ट चतुर्थी हे व्रत कोणीही करू शकतं. प्रत्येक संकष्टीला गणेश भक्त आपापल्या पद्धतीनं गणपतीचं पूजन करत असतात. संकष्ट चतुर्थीचं व्रत हे एक काम्य व्रत आहे. हे व्रत फार प्राचीन आहे. हजारो वर्ष हे व्रत भारतवर्षात निष्ठेने पाळले जाते. यातूनच या व्रताची थोरवी दिसून येते. भारतीय पंचांग पद्धतीनुसार सूर्योदयाची तिथी मानण्याची प्राचीन परंपरा असली तरी संकष्ट चतुर्थीला चंद्रोदयाला महत्त्व असल्यामुळे शनिवार दिनांक 14 जून 2025 रोजी संकष्ट चतुर्थी साजरी होणार आहे. सर्वांना आपलेसे वाटणारे दैवत म्हणजे गणपती बाप्पा. प्रथमेश गणेश सुखकर्ता आणि दुःखहर्ता आहेत. भाविकांच्या हाकेला धावून जाणारे म्हणजेच गणपती बाप्पा. संकष्ट चतुर्थीची विधी आणि चंद्रोदयाची वेळ जाणून घेऊ. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी दिवसभर उपवास करावा. गणपती बाप्पाची षोडशोपचारे किंवा पंचोपचारी पूजा करावी. पाण्याने गणपतीच्या मूर्तीचा अभिषेक करावा. अभिषेकावेळी अथर्वशीर्षाचा पाठ 21 आवर्तने करावी. हे न जमल्यास ओम गण गणपते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. त्यानंतर फुलं आणि दुर्वा अर्पण करावी. धूप, दीप, नैवेद्य अर्पण करून गणेशाचं नामस्मरण करावं. प्रसाद ग्रहण करावा. संकष्ट चतुर्थीला चंद्रदर्शन महत्त्वाचं मानलं जातं. म्हणून रात्री चंद्रोदयाची वेळ पाहावी. धूप दीप लावून गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवावा. चंद्रदर्शन घेऊन चंद्राला अर्घ्य द्यावे आणि गणपती बाप्पांची आरती म्हणावी. जास्वंदीची फुलं आणि दुर्वा वाहून उपवास सोडावा. उपवास सोडताना गणपतीला आवडणारे लाडू, मोदक असे पदार्थ नैवेद्यासाठी केले जातात. गणपतीला दुर्वा अर्पण करणं शुभ फलदायी मानलं जातं. या दिवशी 21 दुर्वेची जुडवी अर्पण केल्याने गणपती बाप्पा प्रसन्न होतात आणि भक्तांना सुख, समृद्धी आणि बुद्धी प्रदान करतात. दुर्वा अर्पण केल्याशिवाय गणपती बाप्पाची पूजा पूर्ण होत नाही आणि पूजेचं पुण्यही लाभत नाही. शनिवार दिनांक 14 जून रोजी रात्री 10 वाजून 2 मिनिटांनी चंद्रोदय होणार आहे. चंद्राचं दर्शन घेऊन हे व्रत पूर्ण करावं आणि मोदकाचा नैवेद्य दाखवून उपवास सोडावा. ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला साजरा केला जातो. या दिवशी गणपती बाप्पाची पूजा आणि विशेष उपाय केल्याने देखील इच्छापूर्ती, संकट निवारण आणि सुख समृद्धी प्राप्त होते. या दिवशी कोणता उपाय फलदायी ठरू शकतो? गणपती बाप्पाला प्रसन्न करण्यासाठी ओम गण गणपते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा किंवा ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गण गणपते वरवरद सर्वजन्मे वशमाने स्वाहा या मंत्राचा 27 किंवा 108 वेळा जप करावा. या मंत्राने सौभाग्य आणि इच्छा प्राप्ती होते. या दिवशी घरात गणेश यंत्राची स्थापना करावी आणि त्याची विधिवत पूजा करावी. यंत्राला चंदन, कुंकुम आणि दुर्वा अर्पण कराव्या. यामुळे कुटुंबात सुख, शांती आणि समृद्धी राहते. या दिवशी गणपतीला दुर्वा आणि मोदक अर्पण केल्याने गणपती बाप्पा प्रसन्न होतात. संकष्ट चतुर्थीला चंद्रोदयाच्या वेळी दूध, चंदन आणि मध टाकून अर्घ्य द्यावे. यामुळे मानसिक शांती मिळते आणि नकारात्मकता दूर होते. यापैकी काहीही नाही जमलं तर चतुर्थीला सकाळी उठून स्नान करावं, स्वच्छ वस्त्र परिधान करावी, गणपती बाप्पांच्या मूर्तीची पूजा करावी. पूजेत गणेश चालिसा, गणेश मंत्र आणि गणेश आरतीचा समावेश करावा. एवढंही केल्यास गणपती बाप्पा आपल्या मनोकामना पूर्ण करतात. जर आपल्याला विवाहात उशीर होत असेल तर गणपती बाप्पाला लाल फूल, केशर आणि हळद अर्पण करावी. त्याचबरोबर ओम सृष्टीकर्ता मम विवाह कुरु कुरु स्वाहा या मंत्राचा जप करावा. यामुळे विवाहातील अडथळे दूर होतात. व्यवसायात यश मिळण्यासाठी आणि आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी गणपती बाप्पाला चतुर्थीच्या दिवशी रवली आणि चंदनाचा टिळा लावून वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा या मंत्राचा 11 वेळा जप करावा. उपाय करताना पूर्ण श्रद्धा आणि भक्तीनं पूजा करावी. जर कुंडलीत गुरु किंवा शुक्र कमकुवत असतील तर ज्योतिष तज्ज्ञाचा सल्ला घ्यावा. तर शनिवार दिनांक 14 जून रोजी असलेल्या ज्येष्ठ संकष्ट चतुर्थीला आपण गणेशाला प्रसन्न करण्यासाठी सोपे उपाय करू शकता. यामुळे आपल्या इच्छा पूर्ण होण्यास मदत होते.
संकष्ट चतुर्थीच्या दिवशी इच्छापूर्तीचे उपाय करता काय आणि त्याचे काय अनुभव आले, कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रत वैकल्य असतील, उपासना असतील, अशा नवनवीन माहितीपूर्ण धार्मिक माहितीसाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.